मराठीमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, ग्रामरवर लक्ष द्यायचंय आपल्याला, लेखन विभागावर लक्ष द्यायचंय, त्याचबरोबर धडे आणि कवितांवर पण लक्ष द्यायचंय. ओके. आपल्याला 9वी मध्ये सुद्धा संतवाणी ही कविता होती, त्या पण मग तीच कविता 10वीला आहे का? सेम कशी देतील? आपण मोठे झालो ना, विश्वास येणार आहे याच्यावर, आपण मोठे झालो म्हणून. क्या बात आहे. मग सगळ्यात आधी आपण आज संतवाणीला सुरुवात करणार आहोत. संतवाणी या शब्दाचा अर्थ काय होतो? संतांची वाणी. महाराष्ट्राला फार मोठी संत परंपरा लाभलेली आहे. बघा, ज्या वेळेला आताच्या काळात माणूस सगळ्यात जास्त काय असतो? टेन्शन मध्ये असतो. लहान मुलं टेन्शन मध्ये नसतात का? असतात ना. तुम्हाला सुद्धा तुमचं टेन्शन आहेच ना. तुम्हाला सबमिशन आहे, तुम्हाला होमवर्क कंप्लीट करायचा आहे, कुठल्या टीचरच्या लेक्चरमध्ये एखादी बुक कंप्लीट केलेली नाहीये तर ती कंप्लीट करायची आहे. तुम्हाला पण तुमचं स्वतःचं टेन्शन आहे ना. मग अशा वेळेला आपल्या मनाला शांत करणारी किंवा आपल्या मनाला चांगले विचार शिकवणारी अशी काय असते? संतवाणी. काय असते? संतवाणी. आणि म्हणूनच आपल्याला 9वी मध्ये पण बघा संतवाणी होती, 8वीत सुद्धा आपल्याला संतवाणी होती. 8वीला शेवटी होती, टेक्स्टबुकच्या लास्टला संतवाणी होती, 9thला स्टार्टिंगला होती, 10thला पण स्टार्टिंगलाच आहे. या संतवाणीत दोन पोएम्स आहेत, अ आणि आ मिळून ते एकच पोएम कन्सिडर होणार आहे. सो संतवाणी म्हणजे काय? संतांची वाणी. आता नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, आपल्याला महाराष्ट्राला काय लाभलेली आहे? संतांची परंपरा. म्हणजे अनेक संत कुठे होऊन गेले? महाराष्ट्रात होऊन गेले. कोणकोणते संत महाराष्ट्रात होऊन गेले काही माहिती? हे बघा इथे नावं आली आहेत, संत ज्ञानेश्वर, संत, हा वाचता येत आहे, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत चोखामेळा, संत जनाबाई यासारखे अनेक संत महाराष्ट्रात होऊन गेले. आता या संतांनी आपल्याला विचारधारा दिली. विचारधारा म्हणजे काय? आता बघा, तुम्ही जर कम्पेअर केलं तर महाराष्ट्रातल्या लोकांनी बदल लवकर स्वीकारले. मग ते सगळ्याच बाबतीत, अगदी शिक्षणाच्या बाबतीत असेल, राहणीमानाच्या बाबतीत असेल, आपण बदल लवकर करत गेलो स्वतःमध्ये. ही बदलाची जी विचारधारा आहे, हे विचार कोणी निर्माण केले, ही पाया कोणी रचला की चुकीच्या गोष्टींना नाही म्हणा, चांगल्या गोष्टींना सपोर्ट करा, हे आपल्याला कोणी शिकवलं? संतांनी शिकवलं. कोणी शिकवलं? संतांनी शिकवलं. आणि म्हणून हे सगळे संत हे महाराष्ट्रातल्या संत परंपरेत अतिशय महत्वाचे आहेत. पालखी जाते पुण्यातून, माहिती आहे? सुट्टी घेता ना त्याची, चालत चालत जातात वारकरी. ते कुठे जातात चालत चालत बाळांनो? पंढरपूरला. पंढरपूरला कोणाचं मंदिर आहे? विठ्ठलाचं. आणि महाराष्ट्रातले बहुतेक सगळे संत हे कोणाला मानतात? विठ्ठलाला मानतात. आता संतांनी लिहिलेल्या कवितांना आपण कविता म्हणतो का? नाही. आपण काय म्हणतो? अभंग. काय म्हणतो? अभंग. मग आता अभंग का म्हणतो आपण?
आता बघा, अभंग, अ म्हणजे नाही आणि भंग, भंग होणे म्हणजे तुटणे. आता अर्थ बघा, अभंग म्हणजे जे भंग होत नाही असे ते, म्हणजेच काय, त्या संतांनी लिहिलेल्या कवितांना अभंग असं आपण म्हणतो. मग त्यांना आपण अभंग का म्हणतो? इंग्लिशमध्ये जर आपण म्हटलं तर येतं no one can destroy it. मग काय डिस्ट्रॉय होऊ शकत नाही, तर त्यातलं नॉलेज. आता बघा, संतांनी, मग संत ज्ञानेश्वर आहेत, ह्या लोकांनी 13व्या शतकात, 14व्या शतकात, 16व्या शतकात, इन 13th century, 14th century, 16th century मध्ये ह्या सगळ्या पोयम्स लिहिल्या, बरोबर. तेव्हाची लाईफस्टाईल आणि आताची लाईफस्टाईल समान आहे का? म्हणजे 13व्या शतकात जसे महाराष्ट्रात जगत होते तसंच आपण आता जगतोय का? नाही. मग ह्यांचं नॉलेज आउटडेटेड झालं का? म्हणजे असं आहे का, संत ज्ञानेश्वरांचा आपण एखादा अभंग वाचतोय आणि आपण म्हणाल हे कधीच लिहिलंय, हे काय मॅच नाही होत आपल्याला, असं होतं का? नाही होत. ते आजही जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला वाटतं अरे हो, हे बरोबर आहे, असं होतं. म्हणजेच त्यातलं जे नॉलेज आहे, त्यातलं जे ज्ञान आहे ते नष्ट होत नाही. अजून 100 वर्षांनी, अजून 200 वर्षांनी जरी कोणी ती पोयम वाचली ना तरी सुद्धा त्यांना ती स्वतःच्या लाईफशी कनेक्टेडच वाटणार. म्हणून संतांनी लिहिलेल्या कवितांना काय म्हणतात? अभंग. काय म्हणतात? अभंग. त्यातलं नॉलेज, त्यातलं ज्ञान हे कधीही नष्ट होणार नाही, म्हणून त्यांना काय म्हणायचंय? अभंग. प्रस्तावनेत सर्व संतांनी मिळून विठ्ठलाला आपले दैवत मानले आणि भक्तीचा मार्ग जोपासला. मग आता फक्त त्यांनी भक्ती करा असं सांगितलं का? नाही. अंधश्रद्धा दूर केल्या, चुकीच्या विचारांचा विरोध केला. जर कधी तुम्ही संत तुकारामांचा इतिहास वाचलात तर तुमच्या लक्षात येईल, ज्या ज्या चुकीच्या परंपरा होत्या त्याचा त्यांनी विरोध केला होता. मग अंधश्रद्धा, अज्ञान दूर करण्याचा प्रयत्न केला आणि ते कशातून केलं? अभंगातून. अभंगालाच दुसरं नाव आहे ओव्या. ओवी आणि अभंग हे समानार्थी शब्द आहेत, ते वेगवेगळे नाही. संतांनी लिहिलेल्या काही गोष्टींना म्हणजे कवितांना आपण ओव्या पण म्हणतो, आपण अभंग पण म्हणतो. आपण मी दास तुझा, काय आहे? अंकिला मी दास तुझा. कवी संत नामदेव, कवी संत नामदेव. संदर्भ म्हणजे कोणत्या पुस्तकातून घेतलंय बघा, सकल संत गाथा खंड पहिला. सकल, सकल म्हणजे ऑल. संत या शब्दाचा एक वचन अनेक वचन संतच राहतं, म्हणून संत आलं. गाथा म्हणजेच अभंग. मग सर्व संतांनी लिहिलेले अभंग आपल्या महाराष्ट्र शासनाने त्याचे बुक बनवले. मग ते एका बुक मध्ये सगळे येतील का?
महाराष्ट्रात तर किती सगळे संत होऊन गेले, मग सगळ्यांनी लिहिलेले अभंग एकाच बुकमध्ये येतील का? नाही, त्याला व्हॉल्यूम बनवावे लागतील ना. म्हणून खंड पहिला, खंड दुसरा, खंड तिसरा असे त्याचे पार्ट. मग आपली कविता कुठल्या ह्याच्यातून घेतली आहे? खंड पहिला. पुस्तकाचं नाव कळलं? सकल म्हणजे सर्व, संत सगळे संत, गाथा म्हणजे त्यांनी लिहिलेले अभंग आणि त्यातला खंड पहिल्यातून ही कविता किंवा हा अभंग घेतलेला आहे.